नमस्कार, मी Vaishali तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त क्रिस्पी असे झटपट egg lollipop कसे बनवायचे. आपण chicken lolipop नेहमीच खातो, तर अशा पद्धतीने एकदा हे झटपट होणारे egg lollipop नक्की बनवून बघा. फक्त दहाच मिनिटात तयार होतात, मस्त क्रिस्पी आणि छान टेस्टी असे होतात. सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणारच आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. क्रिस्पी असे egg lollipop बनवण्यासाठी इथं मी उकडलेली तीन अंडी घेतलेली आहेत. अंडी तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. तर सगळ्यात आधी ही उकडलेली अंडी आपल्याला अशा पद्धतीने किसणीने किसून घ्यायची आहेत. जर तुम्हाला जास्त प्रमाणात लॉलीपॉप बनवायचे असतील तर अंड्याचं प्रमाण अजून वाढवलं तरीसुद्धा चालेल. तर इथं अशा पद्धतीनं तीनही अंडी मी व्यवस्थित अशी किसून घेतलेली आहेत. सगळी अंडी किसून झाली आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. एक मोठ्या आकाराचा कांदा मी छान बारीक असा कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये घालते बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपल्याला यामध्ये सगळे पावडर मसाले घालायचे आहेत. तर इथं मी घेतलेला आहे एक चमचाभर लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हळद. तिखटाचं प्रमाण देखील तुमच्या आवडीनुसार थोडेफार कमी जास्त करू शकता. आता हे सगळे मसाले आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक चमचाभर मैदा. मैदा किंवा अगदीच मैदा घरात नसेल तर एक चमचाभर गव्हाचं पीठ घातलं तरीसुद्धा चालेल. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मैदा किंवा पीठ जास्त घालायची गरज नाही, फक्त एक चमचाभरच घालायचं आहे, जेणेकरून याला व्यवस्थित बाइंडिंग येईल. तर अशा पद्धतीने हे सगळं मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे मसाले संपूर्ण अंड्याला व्यवस्थित लागले जातील. तर इथं अशा पद्धतीने हे सगळं लॉलीपॉपचं मिश्रण मी छान एकजीव असं करून घेतलेलं आहे. आता लगेचच या मिश्रणाचे आपल्याला अशा पद्धतीने हातावर छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. अगदी व्यवस्थित फटाफट याचा गोळा तयार होतो, बघू शकता. मस्त हातावर मी एकसारख्या आकाराचे सगळे अशा प्रकारचे गोळे बनवून घेणार आहे. तर इथं बघू शकता अगदी इझी असा याचा गोळा तयार होतो. आपण यामध्ये चमचाभर मैदा घातलाय, त्यामुळे काय होतं की याला बाइंडिंगही अगदी छान येतं. तर याच पद्धतीनं मी सगळे लॉलीपॉप बनवून घेत आहे किंवा या मिश्रणाचे सगळे बॉल बनवून घेत आहे. तर इथं अशा पद्धतीनं याचे सगळे असे बॉल बनवून तयार आहेत, छान एकसारख्या आकाराचे झालेत. आता इथं मी एक अंड घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि अगदी थोडंसं चिमूटभर लाल तिखट घालून हे थोडंसं फेटून घ्यायचं आहे. तर इथं अशा पद्धतीनं अंडं व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्याचबरोबर इथं घेतलेला आहे थोडासा ब्रेड क्रम्स. जर तुमच्याकडं ब्रेड क्रम्स नसेल तर शेवयांचा चुरा किंवा अगदीच रवा वापरला तरी देखील चालू शकतो. तर आता एक एक बॉल आपल्याला या अंड्याच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूंनी व्यवस्थित असा याला डीप करून घ्यायचा आहे अंड्यामध्ये, बघू शकता.
एकाच वेळी मी दोन चार बॉल इथे या अंड्याच्या मिश्रणामध्ये डीप करून घेत आहे. आणि आता या मिश्रणामध्ये डीप केलेला एक एक बॉल आपल्याला काढून ब्रेड क्रम्समध्ये कोट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. आणि आता लगेचच गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे, गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि एक एक करून हे बॉल आपल्याला सगळे या तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, हे egg lollipop आपल्याला लो फ्लेमवरच फ्राय करायचे आहेत, म्हणजे छान ते क्रिस्पी असे तयार होतात. आता हे सगळे लॉलीपॉप आपल्याला मंद आचेवर छान डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. आलटून पालटून दोन्ही बाजूने छान एकसारख्या रंगावर फ्राय करायचे आहे. लॉलीपॉप फ्राय करताना लक्षात ठेवा, गॅस बिलकुल मोठा करायचा नाही, नाहीतर काय होतं की ते पटकन करपतात. तर अशा पद्धतीनं एकसारखं हलवत मी मस्त छान एकसारख्या रंगावर हे लॉलीपॉप फ्राय करून घेतलेले आहेत. आणि याचा रंगही बघू शकता, अगदी मस्त असा रंग आलेला आहे, अगदी एकसारखा असा रंग आलाय, छान क्रिस्पी असे तयार झालेले आहेत. लॉलीपॉप फ्राय करून झालेले आहेत, काढून घेऊया. आणि याच पद्धतीनं मी उरलेले सगळे बॉल देखील फ्राय करून घेणार आहे. तर इथं मस्त गरमागरम असे अगदी कुरकुरीत किंवा क्रिस्पी असे आपले लॉ सगळे लॉलीपॉप फ्राय करून झालेले आहे. लगेचच पटकन सर्व करूया. मस्त क्रिस्पी असे हे लॉलीपॉप मी प्लेटमध्ये काढून घेतलेत आणि आता या प्रत्येक लॉलीपॉपवरती मी अशा पद्धतीने एक एक टूथपिक लावून घेत आहे. लावलीच पाहिजे असं काही नाही, माझ्याकडे आहे अवेलेबल म्हणून वापरतीये. सोबतच घेतलेले आहे मस्त अशी शेजवान चटणी. तर या पद्धतीनं हे लॉलीपॉप एकदा नक्की बनवून बघा, माझी खात्री आहे तुम्हाला नक्की आवडतील. अगदी साधी सोपी पटकन होणारी रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनेल Vaishali Bagal किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.